झाप ग्रामपंचायतीला आर. आर. आबा पाटील सुंदर गाव आणि स्मार्ट ग्राम पुरस्काराने गौरवण्यात आले. पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुक्यातील झाप ग्रामपंचायतीने स्वच्छता, विकास आणि नवकल्पनांच्या माध्यमातून केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेत आर. आर. आबा पाटील सुंदर गाव पुरस्कार 2023-24 असे जिल्हास्तरीय स्मार्ट ग्राम पुरस्कार मिळवून जिल्ह्यात मानाचा मुकुट प्राप्त केला आहे. ग्रामविकास विभागाच्या वतीने आयोजित या स्पर्धेत झाप ग्रामपंचायतीने उत्कृष्ट कामगिरी करून हे दोन मानाचे पुरस्कार पटकावले. पुरस्कार वितरण सोहळा दिमाखात पार पडला. यावेळी राज्याचे मंत्री नामदार गणेश नाईक, पालघरचे खासदार हेमंत सवरा, जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड तसेच जव्हार प्रकल्प अधिकारी अपूर्वा बासूर यांच्या हस्ते झाप ग्रामपंचायतीला सन्मानपत्र प्रदान करण्यात आले. पुरस्कार स्वीकारताना ग्रामपंचायत अधिकारी अमोल भोये, सरपंच एकनाथ पांडू दरोडा, उपसरपंच सखाराम वड, माजी सरपंच नामदेव गवारी, सदस्य महेंद्र गवारी आणि विलास बागुल उपस्थित होते. मान्यवरांनी झाप ग्रामपंचायतीच्या कार्याची प्रशंसा करत उज्ज्वल भविष्याच्या शुभेच्छा दिल्या. सरपंच एकनाथ दरोडा म्हणाले, हा पुरस्कार फक्त ग्रामपंचायतीचा नसून संपूर्ण झाप ग्रामस्थांच्या एकजुटीचा आणि परिश्रमाचा सन्मान आहे. ग्रामस्थांच्या सहकार्यामुळेच हा मान मिळवता आला. पुढील काळात जिल्ह्यातील पहिल्या क्रमांकाचा पुरस्कार मिळवण्याचे आमचे ध्येय आहे. दिनेश आंबेकर, निर्भीड समाचार, जव्हार.